स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुमच्या पावलांशी जुळवून घेईल. हार मानणे ही सवय आहे, जिंकणे ही वृत्ती आहे. जिंकण्यापूर्वी स्वतःला जिंका. आयुष्य बदलण्यासाठी एका विचाराची गरज असते. आत्मविश्वास हा यशाचा पहिला पाऊल आहे. स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस कधीच हरत नाही. तुमची किंमत ठरवायची ताकद फक्त तुमच्याकडे आहे. प्रत्येक यशस्वी माणसामागे त्याचा आत्मविश्वास असतो. जेव्हा सगळे "तू नाही करू शकणार" म्हणतात, तेव्हा "मी करून दाखवेन" म्हणा. तुमची ओळख तुमच्या मेहनतीत आहे. मोठा विचार करा, मोठं जगा. स्वतःची किंमत ओळखली की जग ओळखायला लागतं. स्वतःवर विश्वास ठेवणे म्हणजे अर्ध यश मिळवणं. "मी नाही करू शकत" हा शब्द शब्दकोशातून काढून टाका. तुमचं मन जिंकलं की जग जिंकलं. जिथे इच्छा तिथे मार्ग. यशाची सुरुवात "मी करू शकतो" पासून होते. तुमच्या स्वप्नांचा पहिला समर्थक तुम्हीच आहात. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही अनोखे आहात. आत्मविश्वास हा तुमचा खरा मित्र आहे. मेहनत आणि जिद्द. यशाची चावी म्हणजे मेहनत. मेहनत करा, स्वप्न स्वतः येऊन तुमच्याकडे येतील. नशीब मेहनतीला साथ देतं. जिद्द असली की अशक्यही शक्य होतं. आज मेहनत करा, उद्या फळ मिळेल. जिथे घाम गळतो तिथे सोनं पिकतं. मेहनत करणाऱ्याला कोणी हरवू शकत नाही. परिश्रम कधीही वाया जात नाही. ध्येय निश्चित केलं की अर्ध काम झालं. कठीण मार्गच यशाकडे नेतात. रोज थोडं थोडं पुढे चला. मेहनतीचा मार्ग लांब असतो, पण फळ गोड असतं. अपयश म्हणजे पुढचं यश मिळवण्याची प्रेरणा. वेळ वाया घालवू नका, तीच तुमची भांडवल आहे. प्रत्येक दिवस मेहनतीचा असावा. जिद्द नसलेला माणूस म्हणजे दिशा नसलेलं जहाज. खडतर रस्तेच सुंदर ठिकाणी नेतात. जिद्दीला मर्यादा नसतात. परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. सातत्य हे यशाचं रहस्य आहे. स्वप्न आणि ध्येय. स्वप्न पहा, ती पूर्ण करण्याची ताकद ठेवा. स्वप्न तीच खरी जी तुम्हाला झोपू देत नाही. ध्येयाशिवाय जीवन म्हणजे पाण्याशिवाय मासा. स्वप्नांचा पाठलाग करा, तीच तुमचं जीवन बदलतील. उद्दिष्ट स्पष्ट असेल तर मार्ग सापडतोच. स्वप्न ही यशाची बीजा आहे. ध्येय निश्चित केलं की अर्धी लढाई जिंकली. तुमचं ध्येय मोठं असेल तर अडथळे लहान वाटतात. स्वप्न म्हणजे भविष्यातलं वास्तव. तुमचं ध्येयच तुमचं अस्तित्व आहे. स्वप्नांसाठी जोखीम घ्या. ध्येय साध्य करण्यासाठी मनापासून प्रयत्न करा. उद्दिष्टावर लक्ष केंद्रित ठेवा. स्वप्न म्हणजे प्रेरणेचं इंधन. ध्येयाशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. स्वप्नांना वास्तवात आणण्यासाठी प्रयत्न करा. ध्येय जितकं मोठं, मेहनत तितकी जास्त. उद्दिष्ट असलेलं जीवन सुंदर असतं. स्वप्न पूर्ण करण्यासाठी धाडस हवं. ध्येयपूर्ती म्हणजे जीवनातील खरी कमाई.
धैर्य आणि सकारात्मकता. भीतीवर विजय मिळवा, यश आपोआप येईल. अडचणींवर मात करणं म्हणजेच यश. धैर्य हा यशाचा साथीदार आहे. हार मानू नका, प्रयत्न चालू ठेवा. यश नेहमी धैर्यवानांचं असतं. अंधार कितीही गडद असला तरी पहाट होतेच. सकारात्मक विचार म्हणजे यशाची सुरुवात. मनातल्या भीतीला हरवा. धैर्याशिवाय मोठं यश मिळत नाही. सकारात्मकतेनेच बदल होतात. संकट ही यशाची पायरी असतात. कठीण प्रसंगात हार मानणं म्हणजे स्वतःला हरवणं. विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. धैर्याने पुढे जा. सकारात्मक विचारांनी जीवन बदलतं. अडचणी तात्पुरत्या असतात. मनोबल हेच तुमचं खऱ्या अर्थानं शस्त्र आहे. भीतीवर मात करणं म्हणजे स्वातंत्र्य मिळवणं. अडचणींना सामोरं जा. यशाची चव संकट पार करूनच मिळते. जीवनाची प्रेरणा. आजचा दिवस सर्वोत्तम बनवा. आयुष्य एकदाच मिळतं, ते मोठं जगा. यशापेक्षा प्रवास महत्वाचा. जीवन सुंदर आहे, फक्त ते जगायला शिका. रोज नवं काहीतरी शिका. आजचा क्षण अमूल्य आहे. बदल हीच प्रगतीची खूण आहे. शिकणं कधी थांबवू नका. वेळेचं मूल्य ओळखा. आनंद हीच खरी संपत्ती आहे. हसत जगा, जग जिंका. चांगले विचार, चांगलं जीवन. जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश ठेवा. चांगल्या गोष्टींसाठी वेळ द्या. कृतज्ञता हीच खरी श्रीमंती आहे. प्रत्येक दिवस नवी संधी आहे. आनंद पसरवा, यश आपोआप येईल. प्रगतीसाठी नेहमी तयार रहा. आयुष्य लहान आहे, मोठं विचार करा. तुमचं अस्तित्व हेच प्रेरणा आहे.